ओबीसी बहुजन आघाडी नावाचा राजकीय पक्ष ओबीसींच्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे. या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका, आता होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लढवण्याचा घाट घातलेला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नगरपालिकेमधील ओबीसीच्या आरक्षित जागा ज्या आहेत या जागा लढवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी नवीन पक्ष आणि नवीन उमेदवार यांचं समायोजन करून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चालू आहे. आतापर्यंत चार लोकांनी ओबीसी मधून अर्ज भरलेले आहेत, म्हणजे बरेचसेच उमेदवार तयार आहेत. अजून इकडं तिकडं अशा पद्धतीनं थोडंसं चालू आहे, परंतु ओबीसी आरक्षणातल्या ज्या जागा आहेत त्या जागा निश्चितपणे आणि तयारीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अ, ज्या ठिकाणी अ, ज्या ओबीसी आरक्षण आहे या ठिकाणी कुणबी मराठे सुद्धा अ, उमेदवार उभे अ, राहणार आहेत, तर याबाबत आपली काय अ, भूमिका राहणार?
कुणबी मराठे जर उभे राहिले तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार निश्चितपणे उभा राहणार आहे. आम्ही राजकीय पक्षांनाच हे सांगू इच्छितोय, हा चुकीचा पायंडा त्यांनी पाडू नये. ओबीसीच्या ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी असा हा भाग आता सुरू होले झालेला आहे. त्यामुळं डुप्लिकेट ओबीसीला जर राजकीय पक्षांनी तिकीट दिलं तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार असेल आणि त्याला आम्ही निश्चितपणे निवडून आणणार आहोत.
कोणत्या पक्षाबरोबर आपण युती करणार आहात?
आम्ही समविचारी पक्ष जे आमचे आहेत, R P I, Vanchit Bahujan Aghadi अशा पक्षांच्या बरोबर, म्हणजे ज्यां आरक्षणवादी आरक्षणवादी सगळे आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढवू शकतो अशा पद्धतीनं आमची चर्चा चालू आहे वंचित आघाडी बरोबर.
रासप असेल त्यांच्याबरोबर.
त्यांच्याबरोबर रासप सुद्धा आहे. रासपनं मला वाटतं चार पाच जागा म्हसवडमध्ये निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा चालू आहे.
साताऱ्यामध्ये तीन चार ठिकाणी रासपानं उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत. नगराध्यक्ष काय अजून त्यांनी जाहीर केला नाही, पण आमचा ओबीसीचा चर्चा चालू आहे. नगराध्यक्षासाठी आम्ही बघतोय. ओपनमधनं आला तरी पण आमच्या पक्षातनं उभा राहिला तरी आम्ही उभं करायला तयार आहे, परंतु आला पाहिजे. परंतु आम्ही पहा ओबीसी वरिसदार असेल त्यालाच आम्ही मतदान करणार, अन्यथा ओपनमध्ये असेल आणि जो भाजपमधनं असेल किंवा इतर पक्षाचा कुठलाही असेल तर आमचं त्याला मतदान होणार नाही, कारण आमचं त्यांना निषेध आहे. कारण का आमचं सहजासहजी खिशातनं आरक्षण काढून नेण्यासारखं झालेलं आहे जरांगे साहेबांनी.
त्यामुळे आम्ही त्यांना आमचा विरोधच असा आमच्या पक्षाचा असणार. आणि प्रकाश शेंडगेंच्या नेतृत्वाखाली आज भरत लोकरे आज जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली की आम्ही सातारा जिल्ह्याची आणि सातारा शहराची निवडणूक बाहेर पाडत आहोत आणि जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करू तेवढे आम्हाला बरं पडेल.
अशा
पाचगणी ठिकाणी आणि वाई त्या ठिकाणी आम्ही सात उमेदवार उभे केले होते, ते तीन उमेदवार आमचे बाद झालेले, चार उमेदवार पाचगणीमध्ये आहेत आणि सहा उमेदवार आमचे पाचगणीमध्ये अनिल सुतार यांच्या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी वाईमध्ये लढवतोय.
नेतृत्वाखाली
मेढ्याचा आपण आम्हाला अजून काही कौल कुणी अजून काही सांगितलेलं नाही, तरी पण आम्ही तिथं चाचपणी चालू आहे.
चल
रहिमतपूर आहे, फलटण आहे, मान आहे, खटाव आहे. पाटणमध्ये तर काय निवडणूक नाही. येणाऱ्या निवडणूक झेडपी पंचायत समिती ही सुद्धा आम्ही ताकदीनं लढवण्याचं आमचं काम आहे आणि जे ओपन मधनं जो लढेल त्याला आमचं मतदान होणार नाही आणि भाजपला आमचा पूर्ण विरोध असणार.
ताकदीने लढवणार. शरद पवारांची दुहेरी भूमिका ही फक्त आम्हालाच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांनी म रथयात्रा काढली, मंडल मंडल रथयात्रा काढली, परंतु ती निम्मेवरती खरं वास्तविक पाहता त्यांनी सोडायला नको होती. महाराष्ट्रामध्ये हे जरांगेचं भूत जे उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठा वाटा शरद पवारांचा आहे आणि त्यामुळं अशा पक्षापासून आम्ही निश्चितपणे अलिप्त राहू.
पवार साहेब जे बोलतात ते विरो विरोधात बोलल्यासारखं बोलतात, म्हणजे त्यांची जी दिशा असती ते आज एक बोलायचं उद्या एक बोलायचं, हे त्यांना त्यांनाच जमतं, बाकी कुणाला नाही. योग्य वेळाला ते बोलतात, त्यांना जे बोलायचे काय गोष्टी त्या योग्य वेळालाच बोलत असतात. आधीमध्ये असे कुठं बोलत नाही. निवडणूक आली किंवा कुठं काय झालं तर तेवढंच ते बोलतात आणि मागं सरतात. आणि जरांग्याला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे. त्यामुळे राष्ट्रवादीवर आमचं जाण्याची शक्यता तर कमी जाईल. आम्ही वंचितपशी, रासपशी जे बहुजन चळवळ आहेत त्यांच्यावर आमचे जायचा सहमत विचार आहे.